8 दिवसात भारताला हादरवून सोडणाऱ्या 4 भीषण दुर्घटना. आकाश, रेल्वे, डोंगरदऱ्या आणि नद्यांमध्ये पसरली भयाण शांतता, अनेक निष्पाप बळी. गेल्या 8 दिवसांपासून भारत एका अनामिक शोकाकुल वातावरणातून जातोय. अवघ्या एका आठवड्यात देशात 4 मोठ्या आणि हृदयद्रावक घटना घडल्या, ज्यांनी अनेकांचं जीवन उद्ध्वस्त केलं आणि संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. अहमदाबादमधील भीषण विमान दुर्घटना, मुंबईतील लोकल ट्रेनचा थरारक अपघात, उत्तराखंडमधील हेलिकॉप्टरची दुर्दैवी घटना आणि पुण्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानं अनेक निष्पाप जीवांचा बळी गेला, तर कित्येक कुटुंब निराधार झाली. या दुर्दैवी मालिकेची सुरुवात अहमदाबादपासून झाली. देशातील एका प्रमुख शहरात जिथं विकासाची आणि प्रगतीची चर्चा नेहमीच असते, तिथं एक भीषण विमान दुर्घटना घडली. आकाशातून कोसळलेल्या या विमानानं अनेकांची स्वप्न भंग केली. विमानातून प्रवास करत असलेले प्रवासी त्यांच्या नियोजित स्थळी पोहोचण्याऐवजी अनपेक्षितपणे मृत्यूच्या दारात पोहोचले. या अपघाताचं कारण अजूनही गुलदस्त्यात असलं तरी तांत्रिक बिघाड, मानवी चूक किंवा हवामानाचा बदल यापैकी काहीतरी कारणीभूत असावं असा अंदाज व्यक्त होतोय. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू झालंय, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. अनेक मृतदेह इतके विद्रूप झाले होते की त्यांची ओळख पटवणंही कठीण झाले. या घटनेनं देशभरातील विमान प्रवाशांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. अनेक कुटुंबांनी आपले कर्ते पुरुष, स्त्रिया आणि चिमुकले गमावले, ज्यामुळं त्यांच्या आयुष्यात कायमचा अंधार पसरला. अहमदाबादच्या धक्क्यातून देश सावरत असतानाच आर्थिक राजधानी मुंबईतून आणखी एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी आली. मुंबईची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनला एक भीषण अपघात झाला. सकाळी किंवा संध्याकाळी गर्दीच्या वेळेस घडलेल्या या अपघातानं मुंबईकरांना हादरवून सोडलं. लोकल ट्रेन म्हणजे मुंबईकरांसाठी फक्त एक साधन नाही, तर ती त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. कामावर जाण्यासाठी, शिक्षणासाठी किंवा अगदी रोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी लोकल हाच त्यांचा आधार असतो. परंतु ज्या ट्रेनवर त्यांचा इतका विश्वास होता, तीच त्यांच्यासाठी मृत्यूचा सापळा बनली. या अपघातात अनेक प्रवासी डब्यांमध्ये अडकले, काहींना गंभीर दुखापती झाल्या, तर काही निष्पाप लोकांनी जागेवरच आपला जीव गमावला.
रेल्वे रुळावरून घसरणं किंवा दुसऱ्या ट्रेनला धडकणं अशा घटनांनी स्थानकावर एकच हाहाकार माजला. मदतीसाठी आरडाओरड, जखमींचं विव्हळणं आणि नातेवाईकांचा आक्रोश यामुळं संपूर्ण परिसर सुन्न झाला होता. या अपघातामुळं मुंबईची धावपळ थांबली, पण त्यामागं अनेकांच्या हृदयाला बसलेला धक्का आयुष्यभर विसरणं कठीण आहे. या दोन मोठ्या दुर्घटनांनंतर निसर्गरम्य आणि पवित्र देवभूमी उत्तराखंडमधून एक दुर्दैवी हेलिकॉप्टर अपघाताची बातमी आली. डोंगर दऱ्यांमधून मार्गक्रमण करणारं हे हेलिकॉप्टर अचानक कोसळलं. उत्तराखंडमध्ये पर्यटनासाठी आणि विशेषतः चार धाम यात्रेसाठी हेलिकॉप्टर सेवा खूप महत्त्वाची आहे. अशा अपघातामुळं या भागातील प्रवासाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. खराब हवामान, पर्वतीय क्षेत्रातील भौगोलिक अडचणी किंवा तांत्रिक बिघाड यामुळं हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातातही काही जणांना आपले प्राण गमवावे लागले, तर काही जखमींना वाचवण्यात यश आलं. घनदाट जंगल आणि दुर्गम भाग यामुळं बचाव कार्यात अडथळे आले, ज्यामुळं मृतांचा आकडा वाढण्याची भीती होती. निसर्गाच्या कुशीत घडलेल्या या घटनेनं देवभूमीत एक भयान शांतता पसरली आहे. या तीन मोठ्या दुर्घटनांच्या धक्क्यातून देश सावरत असतानाच पुण्याजवळील मावळ तालुक्यातील आणखी एक मन हेलावून टाकणारी बातमी आली. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या कुंडमळा इथं इंद्रायणी नदीवरील जुना पूल कोसळल्याची भीषण दुर्घटना घडली. ही घटना पावसाळी पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांवर काळाचा घाला ठरली. प्राप्त माहितीनुसार या दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे. पूल कोसळला तेव्हा जवळपास 150 लोक पुलावर होते. यामुळं 40 ते 50 जण नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची भीती वर्तवली जाते, तर 35 लोकांना वाचवण्यात यश आलं आहे. आज रविवार असल्यानं कुंडमळा परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होती आणि नदीलाही मोठा प्रवाह होता. त्यामुळं मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला, विशेषतः पुणे जिल्ह्याला हादरवून टाकणारी आहे. गेल्या 8 दिवसातील या 4 मोठ्या दुर्घटनांनी भारताच्या वाहतूक प्रणालीच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. विमान, रेल्वे, हेलिकॉप्टर आणि पूल या चारही महत्त्वाच्या वाहतूक माध्यमांमध्ये घडलेले अपघात हे केवळ योगायोग नाहीत, तर त्यामागं काही मूलभूत त्रुटी आणि कमतरता असू शकतात. जुनी पडलेली उपकरणं, कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणात कमतरता, देखभालीचा अभाव किंवा नियमांचं उल्लंघन ही कारणं अनेकदा अशा अपघातांना कारणीभूत ठरतात. या दुःखद घटनांमधून सरकारनं बोध घेणं अत्यंत आवश्यक आहे. केवळ तात्पुरत्या उपाययोजना न करता दीर्घकालीन योजना आखणं गरजेचं आहे. वाहतूक क्षेत्रातील सुरक्षितता वाढवण्यासाठी तांत्रिक उन्नतीकरण, कठोर नियम आणि त्यांचे काटेकोर पालन, कर्मचाऱ्यांचे नियमित प्रशिक्षण आणि आपत्कालीन परिस्थिती हाताळण्याची क्षमता वाढवणं ही आता काळाची गरज आहे. या सर्व दुर्घटनांमध्ये ज्या निष्पाप लोकांनी आपला जीव गमावला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात संपूर्ण देश सहभागी आहे. ही वेळ केवळ शोक व्यक्त करण्याची नाही, तर भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. सुरक्षित भारत घडवणं हीच त्या सर्व गमावलेल्या जीवांना खरी श्रद्धांजली ठरेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.